हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आमचं पूर्ण झू कंप्लीट होणार आहे बघून. तर बघूया आज काय बघायला मिळते ते.
Wow, pretty. Yeah. ये.
तर आज आम्ही आलेलो आहे सी लायन शो बघायला आणि सी लायन बघायला आणि आमचा झू पूर्ण कंप्लीट होणार झू टूर. तर ना हा झू इतका छान आहे, स्पेशली मला इतका आवडला कारण की ना ग्रीनरी खूप छान मेंटेन केलेली आहे आणि प्राणी तर असे ना की असं वाटतं की हाताच्या अंतरावर साईडला बसलेले आहेत आणि ना पार्क टाईप केलेला आहे, म्हणजे झाडं आहेत, प्राणी आहेत, मस्त ट्रेन धावते आहे आणि डब्बा पार्टी करायला पण खूप जागा आहे, खाण्यापिण्याची ठिकाणं आहे. तर असा हा झू आहे, किती वेळ आला तरी यावंच वाटतं. तर ना माझ्या चॅनलवर याचे छोटे छोटे पार्ट्समध्ये मी ब्लॉग बनवलेले आहे, तर तुम्ही नक्की बघा. तुम्हीसुद्धा हा झू खूप एन्जॉय कराल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
Now turn.
कोणच्या कॉईन आहे?
Penguin.
ये दाखव मला, बघू मला. पेंग्विन या.
पाणी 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 पाणी.
<laughs> पळाला पळाला.